स्वतःला समजायला लागला. हिंदुस्थानी नावाच्या लायकीचं नाही आहे ती, हिंदुस्थानाचं नाव घ्यायची लायकीचं नाही.
हम्म.
कारण अगोदर त्यानं जय श्रीराम म्हणतोय आणि नंतर शिव्या द्यायला चालू करतो. ट्रकमध्ये चढली इथंच विषय संपला. पाय मोडला असता तर ती चढू शकत नव्हती.
हम्म. हो.
चल का नाही तर आमच्या इथं रस्त्यावर कुत्री फिराल्यात, त्यांना एक जेनेटिक डाटा नावाचा प्रकार असतोय, जो आता आपले समजा तुमच्या आता आजोबा पंजोबा किंवा तुमच्या आईकडचे जणांना शिव्या पण दिल्यात त्यांना आरवाचे, एवढी घाण शब्द शैली वापर.
हां. हम्म. हम्म. हां. अ, नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून वंतारामध्ये जी माधुरी हत्ती कोल्हापुरातनं नेली आहे त्यामुळे त्यावरून मोठा गदारोळ महाराष्ट्राच्या राजकारणात समाजकारणात निर्माण झाला आहे. आणि काल कोल्हापुरात एक असा ऐतिहासिक मोर्चा त्या माधुरी हत्तीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांनी काढला. आणि आज नव्याने एक विषय ट्रेंड होतोय, चर्चेत होतोय, तो म्हणजे कोल्हापुरातील इन्फ्लुएन्सरला वंतारा हे अ, त्यांच्या बाजूने व्हिडिओ बनवण्यासाठी, पेड प्रमोशनसाठी अ, आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना अप्रोच करते. तर ह्या सगळ्या प्रकरणावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत कोल्हापूरचे इन्फ्लुएन्सर अ, कोल्हापुरी ऋषी.
नमस्कार.
ऋषीजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. अ, काय एकंदरीत हे प्रकरण आहे, वंतारा तुम्हाला कशा प्रकारे आणि इथल्या कोल्हापूरच्या लोकांना कशा प्रकारे अप्रोच करण्याचा प्रयत्न करते?
आता प्रॉब्लेम असा आहे पहिल्यांदा की आम्ही जी व्हिडिओ टाकल्यात काय त्याला पहिल्यांदा ते कॉपीराईट क्लेम टाकायचा प्रयत्न करायला लागले.
हां. हं.
आता मगाशी मित्राला एका कॉल केला, पंचेचाळीस त्याचे व्हिडिओ कॉपीराईट क्लेममध्ये गेल्यात.
हं. हं.
आपले सौरभचे पण पंचवीस व्हिडिओ कॉपीराईट क्लेममध्ये गेल्यात, दोन व्हिडिओ डिलीट पण झाले. असे बऱ्याच जणांचे व्हिडिओ डिलीट करायला लावल्यात.
हं.
हा पहिल्यांदा त्यांनी अटॅक केला.
हं.
त्यानंतर मल्टिपल अकाउंट आहेत त्यांचे, पी एक्स मीडिया म्हणून काहीतरी एक आहे त्यांचं पोर्टल, त्याच्यावरून मल्टिपल अकाउंट ओपन केलं आणि इंस्टाग्रामला डी एममध्ये टाकायचं पेड प्रमोशन अवेलेबल.
हं. हं.
मग माणूस म्हणतोय बाबा ठीक आहे मी पेड प्रमोशन करतो, मग कसलं प्रमोशन आहे सांगा.
हं. हं.
तर आमच्या ते माधुरी हत्तीचं प्रकरण आहे त्याला पॉझिटिव्हली तुम्ही दाखवा.
हं.
बऱ्याच आमच्या इथल्या कोल्हापूरच्या इन्फ्लुएन्सरांनी त्यांना पायतान काढलेला आहे त्यांच्या ह्याच्यावर डी एममध्ये.
हं. हं. हं.
आणि काही जणांना मेलसुद्धा आल्यात की तुम्ही ह्याच्याला अप्रोच व्हा, वंतारा फक्त प्राण्यांसाठी संवर्धनासाठी ओपन केलं आहे आणि त्यासाठी तुम्ही पॉझिटिव्ह व्हिडिओ टाका.
हं. हां. हं. हं.
बरीच हरामखोर आहेत ती त्यात हे झाल्यात, म्हणजे गेल्यात, ज्यांनी बी पैसे घेतलेले आहेत, म्हणजे त्यांना भीक लागली असणार बाबा पैसे नाहीत की पैसे घेऊन त्यांनी व्हिडिओ.
हं. हो. हं. हं.
त्यातला आता तो विकास पाठक म्हणजे तो हिंदुस्थानी भाऊ, हां तो लय मोठा स्वतःला समजायला लागला.
हो. तू स्वतःला कोल हां, हिंदुस्थानी भाऊ म्हणतो.
हिंदुस्थानी नावाच्या लायकीचं नाही आहे ती, हिंदुस्थानाचं नाव घ्यायची लायकीचं नाही.
हं.
कारण अगोदर त्यानं जय श्रीराम म्हणतोय आणि नंतर शिव्या द्यायला चालू करतो.
हं.
एक त्याची घाण म्हणजे आता कालच त्यानं डिलीट झालेला त्याचा अकाउंट कुणीतरी त्याला ओपन करून दिले.
हं.
आता कुणी दिलं हे ऑडियन्सना समजणारच आहे.
हं, हं.
त्याला पैसे पण मिळाले असणार आहेत. आणि त्यातनं तो सांगतोय की कोल्हापूर असं आहे तसं आहे, ती माधुरी अशी आहे आणि ते वंतारा चांगलं आहे.
हं. हं, हं.
आणि त्यात कोल्हापूरकरांना शिव्या पण दिल्यात त्यांना आरवाचे.
हां.
एवढी घाण शब्द शैली वापरल्या बेकार आहे.
हां. हं.
म्हणजे थोडक्यात काही कुठं आमच्या इथले को कोल्हापुरातले असू द्यात किंवा देशातले इन्फ्लुएन्सर असू द्यात, त्यांच्यावर बर्डन आणायचा प्रयत्न करायला लागले वंतारा.
हं. हं.
म्हणजे त्यांच्यावरती एक दबावगट निर्माण केला जातो वेगवेगळ्या माध्यमातून.
हां, तुमचे व्हिडिओ रीड करणार, तुम्हाला पैशाची ऑफर करणार, क्लेम टाकणार, काय करणार, साम दाम दंडभेद सगळे वापरायला लागलेत.
हां. हां.
पण आम्ही कोल्हापुरातले इन्फ्लुएन्सर किंवा देशातले कुठले इन्फ्लुएन्सर याबद्दल आमच्याबरोबर असतील ते अजिबात त्याच्यासमोर झुकणार नाहीत.
हं. बरं, तुम्ही एक इन्फ्लुएन्सर म्हणून आणि त्यातल्या तुम्ही म्हणजे आता तुम्ही कोल्हापूर एक नागरिक म्हणून ह्या नेमकं ह्या प्रकरणाकडे कसं बघता की वंतारामध्येच का कोल्हापूरची हत्तींना घेऊन गेलेत?
हीच मोठी चूक आहे, हिथंच मोठी गोम आहे.
हां.
मी माझ्या इंस्टाग्रामच्या एका व्हिडिओमध्ये पण बोललोय आणि आता पण सांगतोय की ज्या वेळेला दोन हजार अठराला राजू शेट्टी म्हणून आमच्या इथे जे आहेत एम एल ए, त्यांनी सांगितलं की हे करायचं म्हणजे आम्हाला हत्ती इथं सांभाळता येणं झालं.
हं. हं. हं.
त्यावेळेला काय झालेलं, हत्ती सांभाळणाऱ्या व्यक्ती त्यांना काहीतरी कारणास्तव काम सोडलं.
हं, हं.
मग आता ती सांभाळायची कशी, तर त्यांनी वन खात्याला लेटर दिलेलं, ना की पेटाला ना की कुणाला, वन खात्याला लेटर दिलं.
हं. हं. म्हणजे प्रॉपर सरकारला त्यांनी ते कम्युनिकेशन केलं.
हां बरोबर, वन खात्यामध्ये तिला कुठंतरी न्या, म्हणजे आपल्या इथं जंगल आहेत, आता खाली चंदगडला जंगल आहे, आपल्या इथं जा दाजीपूरचं जंगल आहे, तिथं कुठेतरी नेऊन सोडा किंवा खाली केरळा नेऊन सोडा.
हं. हां. हं. हं.
आणि त्यानंतर सहा महिन्यात त्याला सांभाळणारा व्यक्ती सापडला.
हं.
ती सापडल्यानंतर त्यांनी परत त्यांना रिप्लाय दिला की ठीक आहे, आता आम्हाला माणूस सापडलेला आहे, आमचा आम्ही तिची व्यवस्थित सांभाळ करतो.
हं, हं.
मग ह्यामध्ये ही शंका काय मनात मला चुकचुका लागल्या की सर्वोच्च न्यायालय पण मॅनेज आहे का काय या गोष्टीमध्ये?
हं, हं.
अंबानीकडे अंबानीकडे ढीग पैसा, तो कुणालाही विकत घेऊ शकतोय.
हं. बरोबर.
कारण सर्वोच्च न्यायालयानं असा का आदेश दिला? वन खात्याबद्दल सगळी चर्चा चालू होती, बाबा हाय हे वन खात्याला पाठवून द्यायचं हत्ती वगैरे, तर मग त्याला वनतारातच का नेलं?
हां, हां.
ते प्रायव्हेट आहे, त्याच्याबद्दलचा आर टी आयचा पण माझ्याकडे एक कॉपी मी तुम्हाला सेंड करतो.
हं. हं. हं.
आर टी आयला सरकारनं डायरेक्ट सांगितलं, आर टी आयला रिप्लाय दिला आहे की त्यामध्ये वनतारा हे प्रायव्हेट सेक्टर असल्यामुळे आम्ही त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही, काही इन्फॉर्मेशन देऊ शकत नाही.
हं.
म्हणजे यात क्लिअरच झालं की वनतारा एका बड्या बापाचं स्वतःचं स्वतःच्या स्वार्थासाठी निर्माण केलेलं प्राणी संग्रहालय आहे.
हं. हं, हं.
मग तेच का, तर ह्यात कुठंतरी पैसा खेळा लागला असं ह्यातनं दिसून येतं.
हं. हं. बरोबर. तुम्ही तो तुमच्या व्हिडिओमध्ये जो मुद्दा उपस्थित केला होता की याच्यापासून काहीतरी जेनेटिक जीन्स घेऊन एक नवीन म्हणजे हां, तो एक मुद्दा तुमचा होता.
हां, ती मोठी शंका काय माहिती आहे काय की जेनेटिक डाटा नावाचा प्रकार असतोय, जो आता आपले समजा तुमच्या आता आजोबा पंजोबा किंवा तुमच्या आईकडचे लोक जे असतील तर तिकडचे जीन्स जे असतात ते आपल्या ट्रान्सफर होत असतात, जेनेटिक डाटा ट्रान्सफर होत असतो.
हं. हं. हां. हं.
त्यामुळे तुमच्या तुम्ही त्यांच्यासारखे दिसत असताय किंवा त्यांच्यासारखी विचार करण्याची क्षमता ठेवत असताय.
बरोबर.
सेम तसंच जग जगातल्या कुठल्याही प्राण्याच्या बाबतीत असते.
हं.
तर त्या हत्तीनीपासून प्रजनन करून तिच्यापासून तो जेनेटिक डाटा ट्रान्सफर करायचा, कॉपी करायचा, क्लोन करायचा, हे त्यात षडयंत्र आहे.
हं. हं.
म्हणजे काय, आता हत्ती न्यायचाच आहे तर कुठल्या तरी जंगलातला नेऊन हत्ती उभा करू शकतात ना, किंवा आता एवढे प्राणी इथं आहेत, एवढे हत्तींच्यावर अत्याचार होतात, त्यातल्या कुठल्या तरी हत्तीला नेऊन तिथं उभा करू शकतात, बरोबर.
हां. बरोबर. हां. हं. बरोबर. हं.
आणि त्यांनी नेले तरी कुठे, उष्णकटिबंधीच्या लाईनमध्ये येणारं ते जामनगर आहे, जिथं राजस्थान जवळ आहे, गरम वातावरण आहे आणि हत्तीला गार वातावरण लागते.
हं. हं. बरोबर.
अशा ठिकाणी ह्या माधुरीला न्यायचा संबंधच काय आला?
हं.
तर त्याच्या मागचं एकच उद्देश त्यांचा मला वाटायला लागला आहे की तिचा जेनेटिक डाटा असा क्रिएट झाला की माणसांच्यात वावरायचं कसं, माणसांच्यात फिरायचं कसं, माणसांच्यावर इंटरॅक्ट कसं करायचं, दंगा करायचा नाही किंवा कुठं उदम माचवायचा नाही, माणसांच्याबरोबर माणसांसारखं माणसाळलेली आपली माधुरी आहे, तर तिच्यापासून तो जेनेटिक कोड मल्टिपल क्लोन किंवा त्यातून प्रजनन करून पुढे ट्रान्सफर करायचा आणि माणसांचा कंट्रोल करणारा हत्ती असतोय, त्याची बरेच प्रजाती इथं निर्माण करायच्या, हे त्याच्या मागचं कारण असणार आहे.
हां. हं, हं. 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 हम्म. पण ह्या सगळ्यामध्ये जी महत्त्वाची भूमिका राहिली, पेटाने जो अ, अहवाल दिला.
पेटा विकलेला आहे, पेटाला विकत घेतले डायरेक्ट.
हां. हम्म.
पेटा ही संस्था मूळची भारतातली नाहीच आहे.
हम्म.
त्यांना प्राण्यांच्या बद्दल एवढीच आत्मीयता असेल की नाही, तर आमच्या इथं रस्त्यावर कुत्री फिराल्यात, त्यांना एक वेळेचं खायला मिळत नाही, त्यांना ती प्लॅस्टिक खात्यात, रस्त्यावर गाडी उडवून जात्या, मरत्यात, त्याच का ती घेऊन जायला झाल्यात.
हां. हम्म. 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 बरोबर.
आणि इथं गायी आहेत आपल्या इथं, कितीतरी गायींची कत्तल होत्या.
हम्म.
आता ही ओपनली सगळीकडे माहिती आहे की गायींची कत्तल खाण्यासाठी व्हायला लागल्या, तर त्या गायींना कधी घेऊन जायना झाल्यात, त्यांना फक्त माधुरी हत्तीच का दिसली?
हम्म. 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 हम्म.
तर ह्याच्या मागे कारण पेटाला सांगितलं असणार आहे त्या बड्या बापाच्या अवलादीनं की हिला आम्हाला पाहिजे आहे आणि तुम्ही तिथं पिटिशन दाखल करा आणि ते आपण कोर्टाला मॅनेज करून जिंकून जाऊ.
हम्म. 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 आता कर्नाटकमधल्या पण काही बऱ्याचशा मठांना आता हत्तीच्या संदर्भात नोटीस आल्या आहेत.
इथं बेळगावातच की तीन मठांना तिथं का तीन का पाच मठांना तिथं दिलेलं आहे.
हां. हां.
आता तो विषय काय आहे, कोल्हापूरची लोक चिडून उठलीत की आमची माधुरीच का, तुम्हाला दुसरा हत्ती दिसत नाहीत का?
हां. हम्म. हां. हम्म.
तर ह्याला कुठंतरी पानं पुसायला डायव्हर्ट करण्यासाठी त्यांनी त्यांना नोटीस पाठवलेली आहे.
डायव्हर्ट करायसाठी.
बाकीचं याच्यात काही नाही. आणि ती मठ आहेत ती तर त्यांच्या हत्तीला अजिबात देणार नाहीत, कारण हत्ती आणि महात जो त्याला सांभाळतोय यांचं रिलेशन असं असते.
हम्म. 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 हम्म.
आता आपली माधुरी आणि तिचा तो महात, माधुरी ही एक मुलगी आहे आणि तो महात हा तिचा वडील आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
वडिलासारखा सांभाळ आणि ते रिलेशन आईचं आणि आपलं बा वडिलांचं आणि बा मुलीचं रिलेशन आहे, तसं रिलेशन झालेलं असते.
हम्म.
त्या महातचा जरी तुम्ही व्हिडिओ बघितला किंवा त्यांना जरी भेटलं जाऊन तरी तो माणूस अजून जेवायचं सोडली त्यानं की माझ्या मुलगीला ती घेऊन गेल्यात आणि मला ते नको वाटायला लागले जीवन आयुष्य.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे एवढं तो जसं त्यांना वाटायलंय तसं तिला पण तिकडं वाटत असणार आहे. आणि हे वनतारा काय करायले डायरेक्ट तसले त्यांचे चांगले चांगले व्हिडिओ टाकून करायले.
हम्म. हम्म. हम्म.
आता ती ॲक्च्युअल माधुरीच आहे का दुसरी आहे कशी कळणार, सगळे हत्ती एकसारखे दिसायले.
बरोबर. हम्म.
आणि आमच्या हत्तीचा मन पाय मोडला, तिचा पाय मोडलेला होता म्हणून तिथं नेल्यावर, तर ह्यांनी अठ्ठेचाळीस तास प्राण्याला मूव केलं.
हम्म. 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 हम्म.
ॲक्च्युअल माझ्या माहितीनुसार एखादा प्राण मूव प्राणी मूव करायचा असेल तर त्याचं काहीतरी स्पीड लिमिट आहे, तीस का वीस चाळीस काहीतरी स्पीड लिमिट आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, हत्ती हा स्थूल प्राणी आहे, त्याला कमीत कमी दिवसातून चोवीस तासातून पंधरा ते वीस किलोमीटर चालवायला लागते, त्याशिवाय त्यांचं ते म्हणजे तेवढा वर्कआउट लागतोय त्यांना, वॉर्मअप पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
मग हिने अठ्ठेचाळीस तास कंटिन्यू त्या हत्तीनीला आमच्या उभा केलं त्या ट्रकमध्ये आणि घेऊन गेली, त्यातच पाय मोडला, माझी गॅरंटी.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या वेळेला मठातून हत्तीनं आली, आमची माधुरी आली, ती ट्रकमध्ये चढली, ट्रकमध्ये चढली इथंच विषय संपला.
हम्म. हम्म.
पाय मोडला असता तर ती चढू शकत नव्हती.
हम्म. हो.
मग ती अठ्ठेचाळीस तास उभारल्यामुळेच पाय मोडला. हे माझं त्या वंतारावर डायरेक्टली आरोप आहे की तुमच्यामुळेच तिचा पाय मोडला.
हम्म. बरोबर. तर आता एक ह्या सगळ्या या विषयाला धरून, हत्तीनीला धरून एक मोठं आंदोलन कोल्हापुरामध्ये उभं राहिलं आणि याच्यामध्ये सगळ्यात म्हणजे राजकारणाच्या पलीकडे असतील, सामाजिक संस्था असतील, तुमच्यासारखे इन्फ्लुएन्सर असतील, सगळे लोक म्हणजे जेव्हा जेव्हा कोल्हापूरवरती काहीतरी अन्याय होतो, तर असं आपण प्राडामध्ये पण बघितलं तर कोल्हापूरकर एक एक आहे ना, त्यांची एक अस्मिता धरून उभे राहतात, त्याबद्दल तुम्हाला काय?
बरोबर, प्राडाला बघितलं. हम्म नाही ते आहेच, आमच्यात एकी आहेच.
हम्म.
ते आता तो जो आहे फाटक देऊ फाटक्या तोंडाचा, त्यानं काय केलंय, ते नेत्यांची नावं घेतल्यात आणि नेत्या नेत्यांच्या तुम्हाला राजकारण चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ॲक्च्युअल ज्या वेळेला आमचं हे चालू झालं, ज्या वेळेला माधुरी हत्तीला घेऊन गेलीत त्या दिवसापासून कुठल्या पण पक्षाचा नेता असू दे, तो फक्त माधुरीला परत आणण्यासाठी काम करायला लागला, ना की तिची पोळी भाजून घेण्यासाठी राजकीय.
हम्म. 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 हम्म.
मग हे जे काही कामं चालू आहेत का नाही, ही एकदम चुकीची आहेत.
हम्म. ओके, खूप खूप धन्यवाद ऋषीजी, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला च्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.